नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, केंद्र सरकारने 2022 पासून तर 2024 पर्यंत जे काही pik vima मंजूर केलेला आहे त्यांचा दुसरा टप्पा अखेर आज शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. बघा, मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये घेऊन ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनही तुमच्या बँक खात्यावरती बघा pik vima एक रुपयासुद्धा मिळाला नसेल तर तुम्हाला ते 2 ते 4 तासामध्ये जमा होतून दिसणार आहे. बघा, सर्वात महत्त्वाचे प्रश्न आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, 2022 तसे बघा 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षाच्या शेतकऱ्याला pik vima मिळाला नाही आहे. बघा, बऱ्याच शेतकऱ्याला एक रुपयासुद्धा pik vima मिळाला नसेल तर शेतकरी मित्रांनो आता तुम्ही काळजी करू नका. आता बघा, जर तुमचं बघा 2022 तसेच 2023 आणि 2024 मध्ये भुईमुग पिकाचं नुकसान झालेलं असेल तर भुईमुग हेक्टरी बघा 45,000 रुपये हे 3 वर्षाचा pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानंतर pik vimaचा दुसरा टप्पा खरोखरच आता सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे बघा शेतकरी आजचा दिवस गोड होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ही मोठी बातमी समोर येत आहे. आता भुईमुग पिकासाठी शेतकरी मित्रांनो बघा 45,000 रुपये या 3 वर्षाचा जे का राखलेला pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आता ज्या शेतकऱ्याला बघा अजून सुद्धा एक रुपया सुद्धा pik vima मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला आता सर्वात मोठा आनंदाचा दिवस असणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, या 16 जिल्ह्यामध्ये हा pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. या 16 जिल्ह्यामध्ये आज हे pik vima तुमच्या बँक खात्यामध्ये येत आहे. जर सोयाबीन पिकाचं नुकसान झालं असेल 2022 आणि 2023 आणि 2024 मध्ये कोणत्याही वर्षी झालं असेल आणि बघा तुम्ही pik vima भरला असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठे pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. तो म्हणजे बघा 3 वर्षाचा हेक्टरी 55,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये 3 वर्षाचा मिळून सर्वात जास्त pik vima आता सोयाबीनला आलेला आहे. आता पुढील कापूस बघा वगैरे सर्वच पिकं तुम्हाला सांगणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्ष देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, तसेच बघा कोणते शेतकरीचा अर्ज पात्र झालेला आहे आणि कोणते शेतकरी पात्र आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्र्यांनी आदेशानंतर बघा अखेर pik vima वाटपाला आज 2 ते 4 तासामध्ये मुहूर्त लागल्याचे पाहायला मिळाले आहे. त्यानंतर बघा pik vima म्हणजेच की बघा मूंग पिकाचा जर तुम्ही pik vima बघला तर 2022 आणि 2023 आणि 2024 मध्ये पीक पाणी बघा नोंदवली असेल तर तुमच्या खात्यावरती आता डायरेक्ट 28,000 रुपये तुमच्या 3 वर्षाचा एकत्र pik vima मुख्यमंत्री साहेबांकडून आदेश देण्यात आलेला आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं आहे की बघा काही शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 रुपये pik vima येणार आहे पण काही शेतकऱ्याच्या खात्यात नुकसान जास्त झाले असेल तर अशा जास्त सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात खरोखरच आज pik vima jama होणार आहे. आता वेगवेगळ्या pik vima jama होणार आहे. तसेच बघा पुढील pik vima उडीद आणि बघा शेतकरी मित्रांनो उडीद pik vima जर तुमचं नुकसान झालं असेल 2022 आणि 2023 आणि 2024 मध्ये तर अशा शेतकऱ्याला नुकसान झालं असेल आणि pik vima नोंदवला असेल तर तुमच्या खात्यावरती आता बँक खात्यात 25,000 रुपये हेक्टरी 3 वर्षाचा मिळून pik vima jama करण्यात येणार आहे. बघा हे खरोखरच आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांचा निर्णय म्हणजेच फायनल निर्णय असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता पीक विम्याचा वाट बघत असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो हे शेवटचा टप्पा तुमच्या मिळाला आहे का, यामध्ये बघा 16 जिल्ह्यात सांगण्यात आलेले आहे. आता शेवटचा टप्प्यात 16 जिल्ह्यात pik vima मिळणार आहे. पुढचे pik vima म्हणजेच बघा आता शेतकरी मित्रांनो तूर पिकाचं 2022 आणि 2023 आणि 2024 मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता pik vima भरला असेल त्यांच्या खात्यावरती बघा हेक्टरी 47,000 रुपये 3 वर्षाचा राखलेला pik vima मंजूर झालेला आहे. त्यांची मंजुरी आता मिळाली आहे. त्यामुळे आज ज्या शेतकऱ्यांचे तूर पिकाचं नुकसान झालं आहे त्यांच्यासुद्धा आता pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यानंतर सर्वात जास्त pik vima मंजूर करण्यात आलेला आहे तो म्हणजे बघा कापूस पिकाला. आता ज्या शेतकऱ्याचे बघा 2022 तसेच 2023 आणि 2024 मध्ये कापूस पिकाचं नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्याला आता किती हेक्टरी पैसे मिळणार आहे, 3 वर्षाचे किती पैसे मिळणार आहे, लक्षपूर्वक ऐका. आता शेतकरी बघा कापूस पिकाचा विचार केला तर हेक्टरी 3 वर्षाचा मिळून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 60,000 रुपये pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे बघा शेतकऱ्याला आता मोठा फायनल होणार म्हणजे की फायदा होणार आहे, कारण 3 वर्षाचा मिळून pik vima असलेल्या सर्वात जास्त pik vima शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता जमा करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. परंतु कोणते 16 जिल्ह्यामध्ये हा pik vima jama करण्यात येत आहे, तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का हे तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो जर तुमच्या यामध्ये जिल्हा असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात या 16 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा आज 2 ते 4 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती हा pik vima jama करण्यात येत आहे, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. आता बघा काही तांत्रिक अडचणीमुळे pik vima वाटप रोखला होता, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता pik vima देण्यासाठी ऑर्डर मुख्यमंत्री साहेबांनी दिल्यामुळे आता pik vima jama करण्यात येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे. आता कोणकोणत्या बँकेमध्ये हा pik vima jama होणार आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा या यादीमध्ये जर तुमच्या बँकेचं नाव असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा दिवस असणार आहे, कारण की आज डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात pik vima jama होणार आहे. आता बघा हा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात प्रमुख बँकेमध्ये जमा होत आहे. या बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँक आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा जिल्हा सरकारी बँक आणि जे बघा बँक ऑफ महाराष्ट्र या बँकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तसेच शेतकरी बघा स्टेट बँक ऑफ इंडियासुद्धा आहे, बँक ऑफ इंडिया बघा कॅनडा बँक आहे, bank of Baroda, HDFC bank, ICICI bank आणि पोस्ट ऑफिस बँक या सगळ्याच बँकेला जर तुमचं आधार लिंक असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. यासह एकूण 12 प्रमुख बँकांमध्ये निधी जमा होत आहे. शेतकऱ्यांनो, आपलं खातं यापैकी कोणत्याही बँकेत आहे हे तपासून पाहावे. जर बघा या बँकेपैकी जर कोणत्याही खात्यात जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा होण्यासाठी 16 जिल्ह्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि या यादीत बघा नंदुरबार म्हणजे की कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात बघा 2.7 लाख शेतकरी पात्र ठरण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी बघा नागपूर जिल्ह्यामध्ये 2. बघा 96 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 1. बघा 86 लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2.66 लाखाहून अधिक शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे. या जिल्ह्याचा समावेश आहे. आणि तसेच बघा बीड जिल्हा, धुळे, छत्रपती संभाजीनगर आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा 3. बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये 3.50 लाख शेतकरी हे पात्र शेतकऱ्यांच्या बघा या पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो. आता त्याचप्रमाणे बघा सोलापूर, जळगाव, सातारा, अकोला, वाशिम, त्याचप्रमाणे चंद्रपूर आणि नांदेड या लातूर या जिल्ह्याचा समावेश आहे. आता कापूस सोयाबीनला जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात 55 ते 60 हजार रुपये पर्यंत पीक विमा मिळणार आहे. आता सर्वात जास्त शेतकरी मित्रांनो बघा सोयाबीन तसेच बघा कापूस या दोनच पिकाला सर्वात जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2.7 लाख शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विमा डायरेक्ट टोटल 20,000 रुपये हेक्टरी पीक विमा कापूस सोयाबीन असेल तर जास्त जमा होणार आहे. आता 20,000 रुपये पीक विमा हा छोट्या मोठ्या पिकाला सांगितलेले आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्र बघा 2,96,00,000 इतके जास्त शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे, म्हणजे त्यांना मंजुरी करण्यात आलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये एकदम तुमच्या पीक नुकसान वेगवेगळ्या पीक विमा या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आता त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आपण जे काय तुम्हाला जिल्हे सांगितले आणि त्या जिल्ह्यामध्ये जे काय पात्र शेतकरी आहे डायरेक्ट त्यांच्या खात्यात आज पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता कोणते शेतकऱ्याचे बघा अर्ज पात्र झालेले आहे. बघा जर शेतकरी मित्रांनो तुमचे अर्ज तुम्ही पीक विमा भरलेला जर ते पात्र झालेला असेल तर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्याचे ते अर्ज पात्र आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.